या वर्षीची रामनवमी ही रामभक्तांसाठी विशेष पर्वणी असणार आहे, कारण पाचशे वर्षाचा वनवास संपून रामभक्तांचा लाडका रामलल्ला त्याच्या गर्भगृहात विराजमान झालाय आणि त्यानंतर तब्बल तीन महिन्यांनी रामजन्मोत्सव साजरा होतोय. त्यामुळं अयोध्येतल्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतरची ही पहिलीच रामनवमी आहे. अनेक अर्थानं ती खास आहे, वेगळी आहे, विशेष आहे. सध्या याच सोहळ्याची लगबग आता अयोध्येत बघायला मिळतीये. प्रशासनही कामाला लागलंय. त्या निमित्तानं बघूयात अयोध्येत रामलल्लाच्या जन्मोत्सवाची तयारी कशा प्रकारे सुरू आहे, किती भक्त अयोध्येत येणार आहेत, कशा प्रकारे रामजन्मोत्सव साजरा होणार आहे, हे सगळं बघूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. प्रभू श्रीराम आपल्या गर्भगृहात विराजमान झाल्यानंतर येणारी ही पहिलीच रामनवमी, त्यामुळे जगभरातील रामभक्तासाठी ही रामनवमी खास आहे, विशेष आहे. रामनवमीच्या निमित्तानं अयोध्येत तब्बल पंधरा लाखाहून अधिक भाविक येण्याची शक्यता प्रशासनाकडून व्यक्त केली जाते. त्यासाठी प्रशासन कामाला लागलंय. येणाऱ्या भाविकांच्या निवासासाठी आणि भोजनासाठी श्रीराम जन्मभूमी मंदिर ट्रस्ट, अयोध्येतलं स्थानिक प्रशासन आणि अनेक सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतलाय. तिथं स्थानिक पातळीवर व्यवस्था केली जाते. तसंच भक्तांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणीही करण्यात आली आहे. बारा प्रशासकीय आरोग्य केंद्र स्थापित केले आहेत आणि त्यांना सर्व काही आवश्यक सोयी सुविधांनी सज्ज राहण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. तसंच पंधरा एप्रिल ते सतरा एप्रिल या कालावधीमध्ये राम मंदिर चोवीस तास खुलं ठेवण्यात येत आहे. गर्दी नियंत्रण आणि भक्तांची सुविधा यासाठी अयोध्येमध्ये मोठी एलईडी स्क्रीन लावण्यात आली आहे. स्क्रीनवर मंदिराच्या गर्भगृहातील थेट प्रेक्षेपण दाखवण्यात येणार आहे. सुरक्षा दल वीस तास ड्युटीवर तैनात असणार आहे. संपूर्ण परिसराचं सीसीटीव्ही कव्हरेज चोवीस तास सुरू ठेवलं जाणार आहे. याचा उपयोग भाविकांच्या हालचाली, वाहतूक नियंत्रण आणि गर्दीचं मूल्यांकन करण्यासाठी केला जाणार आहे. देवरा हंस बाबा ट्रस्टच्या वतीनं रामनवमीसाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा किलोचे लाडू प्रसादासाठी अयोध्येतील राम मंदिरात पाठवण्यात येणार आहेत. देवरा हंस बाबा ट्रस्टचे विश्वस्त अतुल कुमार सक्सेना यांनी ही माहिती दिली आहे. यंदाच्या रामनवमीचं आणखी एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे रामनवमीच्या दिवशी माध्यान्ही दुपारी बारा वाजता म्हणजेच रामजन्माच्या वेळी साधारणपणे चार मिनिट रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणांचा अभिषेक होणार आहे. रामलल्लाच्या कपाळी होणारा हा गोलाकार सूर्याभिषेक पंच्याहत्तर एम एम व्यासाचा असेल. या अभिषेकासाठी गेले काही दिवस रुडकीच्या सेंट्रल बिल्डिंग रिसर्च संस्थेचे वैज्ञानिक दिवस रात्र मेहनत घेताना दिसतायत. रामजन्माच्या दिवशी सूर्यकिरणांनी रामलल्लाचा अभिषेक व्हावा अशी इच्छा मंदिर निर्माणाच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच व्यक्त केली होती. त्यामुळे मंदिर उभारताना या अभिषेकासाठी बांधकाम तज्ज्ञांनी विशेष रचना केली आहे.
तर दुसरीकडे सगळ्याच रामभक्तांसाठी खास असणाऱ्या या रामनवमीच्या दिवशी प्रत्येक क्षण खास करण्यासाठी यंदा प्रभू श्रीरामाला खास सोनं आणि चांदीच्या तारांनी विणलेले डिझायनर कपडे रामनवमीच्या दिवशी परिधान करण्यात येणार आहेत. ते वस्त्र खास दिल्लीहून विमानानं अयोध्येत आणले जाणार आहेत. तर रामनवमीसाठी मंदिराची आकर्षक सजावट करायला खास प्रकारची फुलं दिल्ली आणि कर्नाटकातून आणली जाणार आहेत, अशी माहिती रामजन्मभूमी ट्रस्टचे कार्यालय प्रभारी प्रकाश गुप्ता यांनी माध्यमांना दिली आहे. पाचशे वर्षाचा वनवास संपून रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतरची पहिलीच अयोध्येतली ही रामनवमी आहे. तसंच येणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणि आचारसंहिता लागली असतानाही अनेक अर्थानं ही रामनवमी विशेष असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.